तुमी पळयता आकाश पालकराचो Daily Dose, only on Goa News Hub.
कितें करता रे? एग्जामा कितें तुजी? हा.
एग्जाम बरो आहा मरे. पळय हे एग्जाम. आरे, इफ्फी इफ्फी पिक्चरां बूक करपाक वयतालो. खंयचें बरें पिक्चर आसा कितें, सिनॉप्सीस वाचतालो.
इफ्फी म्हणजे?
अरे देव.
ते भायर बीन ते स्टॉल बीन घाल्या पळय रस्त्याचे कुशीक रे, फुटपाथार.
तुका इफ्फी म्हटल्यार खबर ना? अरे, इफ्फी म्हटल्यार International Film Festival of India.
म्हणजे कितें, हिरो बी येता रे? हिरो, हिरो?
हिरो येता, सगळे येता, सेलिब्रिटी येता, कळ्ळें न्हू? पूण तें मेन न्ही, इफ्फीक न्ही कॉम्पिटिशन आसता. हय, फिल्माचें कॉम्पिटिशन आसता. बरी बरी भायली पिक्चरां दाखयता, इंडियेची पिक्चरां दाखयता, गोंयची पिक्चरां दाखयता. म्हणल्यार आमकां कितें तरी शिकपाक मेळटा.
आमी वचो जाता?
जाता तर. अरे मरे, हांव थंयच वयता न्हू. अरे, तूं कितें डेली न्ही, जर तुजो असो डेलिगेट पास ना जाल्यार तूं डे पास काडूं शकता. अरे, आमची भाऊ आनी वयनी चड डेली इफ्फी वयता मरे, तुका खबरूच ना शी, तूं गोंयकार मरे.
ना मरे, थिंगा रस्त्यार बीन सजयला. हांव म्हणटा कित्याक सजयला?
अरे, अंदू 50वी इफ्फी, सुवर्ण महोत्सव न्हू. आनी कितली वर्सां जालीं मरे गोंयान इफ्फी आसा, तुका खबरूच ना.
ना मरे. आतां आमी वचूंक शकता?
चल मरे, तुका यो.